नमस्कार मित्र हो, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहतोय की गेल्या काही दिवसापासून सर्व शिक्षक बंधू भगिनींची मानसिकता थोडी बिघडलेली आहे, कारण यापूर्वी जूनपासून म्हणण्यापेक्षा मागील मे महिन्यापासून बदल्याच्या संदर्भामध्ये सतत शिक्षकांमध्ये संभ्रम असायचा. त्यामध्ये विविध कोर्ट मॅटर असतील किंवा विविध शासन निर्णय असतील, त्यामुळे बदल्या होणार किंवा नाही होणार या बाबतीमध्ये कुठलीही स्पष्टता नव्हती. परंतु असो, शेवटी बदल्या झाल्याच आणि एक शिक्षकांच्या डोक्यामधला जो विचार होता, जो घालमेल होती, ती घालमेल एका ठिकाणी संपली. परंतु नेमकं त्या विषयाचं कुठेतरी समाप्त होतोय की नाही, तर लगेच दुसरा विषय शिक्षकांच्या डोक्यामध्ये सारखा घोळू लागला आणि तो विषय म्हणजे TET परीक्षेचा. मित्रांनो, नेमका हा बदल्यांचा विषय संपला की TET परीक्षेचा विषय सुरू झाला आणि पुन्हा शिक्षकांच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती, द्वंद्व सुरू झालं की आपल्याला आता TET परीक्षा द्यावी लागणार किंवा नाही द्यावी लागणार. त्यामध्ये पण वेगवेगळे नोटिफिकेशन, वेगवेगळे GR, त्यामध्ये पुन्हा संभ्रम की कोणाला द्यावे लागणार, कोणाला द्यावे लागणार नाही. यामध्ये अनेक संभ्रम शिक्षकांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत आणि चिंतेचं वातावरण त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि पहिला फटका असं म्हणता येईल आपल्याला की या TET परीक्षेचा पहिला फटका जो शिक्षकांना बसलेला आहे तो आहे. आता बघा, नेमकं 19 सप्टेंबरचं जळगाव जिल्हा परिषद पत्र आपण व्हॉट्सअपवरती बघितलेलं असेल की ग्रेडेड मुख्याध्यापक या पदाचे पदोन्नतीचे आदेश रद्द करण्याबाबत अशा प्रकारचा आदेश तेथील शिवसाहेबांनी काढलेला आहे. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, की जे कोर्टाचे जे मॅटर आहेत, याचिका आहेत सर्वोच्च न्यायालयामधल्या, त्या दोन याचिकाचा संदर्भ देण्यात आलेला आहे आणि त्याचा निकालाचा संदर्भ देण्यात आलेला आहे की जो 1 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला होता, त्याचा संदर्भ देऊन शिवसाहेबांनी त्यांच्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सिव्हिलमधील सिव्हिल अपील नंबर 1385 2025 व इतर यामध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निकाल पारित केलेला असून सदर निकालामध्ये TET pass असल्याशिवाय सेवेत राहता येणार नाही, तसेच पदोन्नतीसाठी देखील TET आवश्यक असल्याचे आदेश दिलेले आहेत. संदर्भ 2 नुसार शासनाकडून अद्याप कुठलेही निर्देश प्राप्त नाहीत. तथापि सदर प्रकरणी काही तांत्रिक अडचणी उद्भवू नये यासाठी संदर्भ 1 नुसार एकूण 8 उपशिक्षकांना ग्रेड मुख्याध्यापक पदी दिलेले पदोन्नतीचे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भ 2 मधील निकालानुसार रद्द करण्यात येत आहे. हा प्रशासकीय यंत्रणेच्या कृतीमधून TET संदर्भाने शिक्षकांना बसलेला पहिला फटका आहे, म्हणजेच याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. म्हणून शिक्षक बांधवामध्ये आता चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे.